टिकुजीनीवाडी रोड, हिल गार्डन सोसायटीला जाणाऱ्या मार्गावर वाहनांची पार्किंग रस्त्यालगत मोठ्या प्रमाणामध्ये अस्ताव्यस्त होते. त्यामुळे वाहतुकीस खूप त्रास होतो. शाळेच्या बस, ज्येष्ठ नागरिक व समोरच बस थांबा असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील वसाहतीतील लोकांना देखील याचा नाहक मानसिक त्रास सहन करावा लागतोय. त्यांच्या स्वतःच्या गाड्या पण घेऊन जाण्यास व शाळेच्या बसला पण वळवण्यास येथे खूप त्रास होत असून सदर बाबतीत वाहतूक विभाग व महापालिकेला तक्रारी सुद्धा केल्या असून याकडे कोणाचेही लक्ष न दिल्याने खेवरा सर्कल शिवसेना शाखा प्रमुख प्रल्हाद बोरसे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे शाखा प्रमुख प्रल्हाद बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सर्व सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या बंधू भगिनी रस्त्यावरती उतरले होते. यावेळी सदर रस्त्यात येणारे सर्व दुकानदार, हॉटेल व्यावसायिक यांना या प्रसंगी गुलाबपुष्प देऊन पुन्हा अशा प्रकारे रस्त्यावर पार्किंग करू नये असं आवाहन करण्यात आले असून वारंवार सांगून जर ऐकलं नाही तर याविषयी तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील यावेळी प्रल्हाद बोरसे यांनी सांगितले.
आणि आताचं बघा बांधकाम कसं आहे. मला याच्यावर जायचं नाही, आम्हाला त्रास नको व्हायला. हे बघा, हे आधीचं बांधकाम, हे नंतरचं बांधकाम. मी महापालिकेला वेळोवेळी हे केले. बघा आता ही गाड्या धुतात कुठे, हे बरं योग्य आहे का? बघा तुम्ही मीडियावाले बघा, ही गाड्या कुठे धुतात? रस्त्यावर. जाणाऱ्या येणाऱ्या महिलांना त्रास होतो, पाणी उडतं अंगावर. याची दखल कोण घेणार?
डीपी रोड गाडी धुने के लिए
माणूस असं करून आतमध्ये चालला जातो का? बघा, यावेळेस बऱ्याच दिवसापासून, वर्षांपासून महापालिका प्रशासन आणि वाहतूक प्रशासनाला आम्ही वारंवार तक्रार केल्यावर नंतर सुद्धा आमची दखल घेतली जात नाही.
5 साल से
शिवाय याच्या अगोदर आम्ही महापालिका आयुक्तांची पण भेट घेतली. आमच्या या रस्त्या संदर्भात आणि अनधिकृत पार्किंग या संदर्भात त्यांना सूचना दिल्या होत्या आणि आम्ही विनंती केली होती, पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते उपायुक्तांना तुमच्या साठी समस्यांसाठी पाठवतो, पण अद्याप आम्ही भेटल्यानंतर 15 दिवस झाले, अद्याप कोणी आलं नाही आमच्या भेटीला.
शांती शांती
आणि त्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे, सामान्य जनतेचा आज रस्त्यावर उतरूनच आमचा कोणी समस्या सोडवू शकते. आता हा आमचा पहिले प्रेमाने सांगतोय, नंतर सभोवतालच्या सोसायटीचा उद्रेक होईल त्यावेळेस आम्ही फुल नाही देणार, मग त्यावेळेस आपल्याला पण बोलवून घेऊ, बाकीचे सोसायटींचे काय परिस्थिती नाही होईल.
प्रॉब्लेम आहे आणि वेळोवेळी आमची इथे शिवसेनेची शाखा आहे. प्रत्येक रेसिडेन्स आता सोसायटीचं इथे लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे काय होत आहे की प्रत्येक सोसायटीची कंप्लेंट आहे आणि वारंवार आम्ही या दुकानदारांना समज देऊन बघितलेले आहे, पण त्याचा काही फायदा होत नाही. म्हणून शाखेच्या माध्यमातून शाखा प्रमुख प्रल्हाद बोरसे आणि टोनी हे यांनी याच्या पुढे पुढाकार घेतला आणि सर्व रेसिडेन्स मोठे ग्रीव्हन्सेस होते. याच्यामध्ये बराच लोकांचा प्रभाग नंबर फक्त सध्या टिकुजीनीवाडी परिसर याच्यामध्ये भाग घेतोय, पुढे अजून ग्रीव्हन्सेस वाढतील.
त्यामुळे आम्ही आज एक चांगली शांतपणाची समज यांना आम्ही देतोय.
आणि वारंवार त्यांनी शाखा प्रमुख, रहिवासी आणि कित्येक लोकांना त्यांनी सांगून तो ते कंटाळून गेले. शेवटी इथल्या शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, सगळ्या लोकांनी, सगळ्या पार्टीच्या लोकांनी इथे इन्व्हॉल्व्ह होऊन शेवटी आता शांततेचा मोर्चा काढलेला आहे. ह्याच्या पुढे आणखी उग्र निवेदन आम्हाला करावं लागेल आणि ह्याच्या पुढे जास्त जास्त ॲक्शन घ्यावं लागेल, कारण की जे ज्येष्ठ नागरिक आहे इकडे जवळजवळ 90% ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे आहेत, त्यासाठी आम्ही आंदोलन करतो आहोत.
आम्ही TMC ऑफिसला जाऊन आलो, आम्ही कमिशनर साहेबांनाही भेटलो आहोत. तरी कमिशनर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या एरियामध्ये ते त्यांचे जे TMCचे ऑफिसर आहेत तायडे साहेब, त्यांना पाठवतील, पण तायडे साहेब काही आले नाहीत, म्हणून प्रल्हाद दादांना हे आंदोलन करायला लागलेलं आहे. आणि जर हे आंदोलनाला काहीही प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही CM साहेबांकडे जाणार आहोत. आणि हे हॉकर्स तर काढले पाहिजेतच, पार्किंग जी इलिगल आहे तीही पूर्णपणे काढली पाहिजे. हे प्रशासनाचं काम आहे आणि हे त्यांनी केलंच पाहिजे.
अब लास्ट 5 साल से हम लोग ये municipality office, TMC office, RTO, ये सब जगह में पत्र देता हूँ, मीन्स इनका कुछ कार्य कुछ कीजिए करके। ये छोटा सा 20 फुट का रोड है, इतना मुश्किल से रोड बनाया गया, इतना हम लोग यहाँ 35 साल से रहता हूँ, लेकिन इधर कोई सुविधा नहीं है। पूरा इलीगल पार्किंग है टोटल, दोनों साइड से, दोनों साइड में दुकान है, इलीगल गैरेजेस है, इलीगल शॉप्स है और ये फॉरेस्ट की जगह है बोलता है, फॉरेस्ट का जगह है तो कैसे पार्किंग का होता है। और ये टाटा मोटर्स करके आगे है, आप लोग देखेंगे अभी वो टाटा मोटर्स 60 से 70 गाड़ी रोज सुबह बाहर लगाता है, सोसाइटी में पार्क करने के लिए किसी को जगह नहीं। पब्लिक ट्रांसपोर्ट TMC का बस आके घूम के वापस जाने के लिए जगह नहीं, इसलिए बस सीधा चला जाता है, पब्लिक उठाता नहीं शॉप से, बस उधर आके टिकुजी शॉप में आके सीधा ये रोड से वापस चला जाता है। कितना तकलीफ होता है सीनियर सिटीजन को, सुबह चलने को नहीं होता है। ये सबसे अच्छा स्पॉट है संजय गांधी नेशनल पार्क जाने के लिए। सुबह मॉर्निंग वॉकर, हजारों मॉर्निंग वॉकर्स आता है इधर, लेकिन इधर चलता नहीं। ये ऐसे दुकान है इधर, उनके सुबह सुबह ट्रक आता है, टू व्हीलर आता है, चाय के दुकान है, दोनों साइड में इलीगल पार्किंग, ऑटो सब।